एक, दोन, तीन, चार.
अय राया, ती बघ तुझा मामा आज पण त्याची गाडी नागमोडी वळण घेत चालली.
हो मामा, अहो काय हालत केली स्वतःची? हा, इतकं कोण पितं का? मग नीट चालता येत ना तुम्ही, पिता कशाला हो?
ऐ सकाळीच्या गायबान तोंड्या, मला बोलायला लागला. नीटच चालतोय मी. हा, साहेबराव म्हणतात मला. आणि तुझं भाषण ठेव तुझ्या पशीच, मला सांगतोय. हा, बघ, एक, दोन, तीन, चार. चायला ते शिरप्या बोलला होता, चार कदम चालला की तुझं घर येईल. आला माझं घर गेलं कुठं नेमकं?
हो मामा, गरीब सोडतो तुम्हाला, आणि जर गपगुमान नाही ना आला उचलून येईन. चला.
अरे तुला काय अक्कल नाही का रे?
चला.
माझ्या मागेच का लागलाय तू? अरे सोड कोती रे, सोड मला.
चला तुम्ही.
अरे सोडाय मला, ए, सोडाय, ए, सोड, सोडा मला.
चला. अहो, चला की.
अरे सोडा, ए सोडा द्या रे मला, सोडा द्या.
अय राया, ती तुझा मामा सोडावरून सोडा सोडा करतोय. अजून जर थोडा प्याला ना डायरेक्ट चंद्रावर जाईन, चंद्रावर.
ए चंद्राव कोणाला सांगतो रे? चंद्राव कोणाला सांगतो? अरे साहेबराव आहे मी, साहेबराव. अरे बाजूला तू.
अरे शब्द धरू लाग, धरू लाग.
एक, दोन, तीन, चार.
चला मामा.
बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. तायडे, बाबा आज पण पिऊन आले पा.
ए, सोडा ह्या सोडके. हट हट.
बाबा, आज बी पिऊन आला होय तुम्ही? सकाळी तर म्हणलं होतं की दारू सोडतो कायमची म्हणून.
जाऊ दे, बोलून तर काय फायदा आहे, उतरले की येईल लक्षात. तुम्ही दोघं जेवून झोपा, ह्यांच्याकडे बघून वाटत नाही आता हे जेवतील म्हणून.
चल निघ बेकार दिया.
हा जातोच आहे, मला नाही मुक्काम करायचा इथं. चल रे शांभ्या. तुझंच आहे ना कम, तुला बघतो नंतर.
ए, आयुष्यात तुला मी माझी पोरगी कधीच देत नसतो.
मामा मी मागितली का नाही ना? मग
मागशील तरी कसं आहे भिकार्या? अरे माझी पोरगी अशी राणी बनून राज्य करील, तुझ्यासारख्या भिकाऱ्याकडे नाही. आणि माझा जावाय असा लाखात एक असेल, माझा जावाय लाखात एक.
धन्य.
ए बोंबलाचं कालवान. Good night, good night, good night. झोपून घ्या सगळे. Good night, good night. काय कोण आहे रे? बरोबर चोर सुटलं. झोपू कुठे? अरे याचा काही संबंध मला नाही वाटत लागेल म्हणून. Okay, good night, good night. झोपा.
हे भाऊ, हऱ्या दुकानावरच आहे.
ये अरे भाव, अरे भाव, ये अरे भाव, अरे भाव, ए अरे भाव,
बागी
भाऊ.
राजा म्हणायचं राजा. मला नडतो, मला नडतो,
नाही भाऊ, नाही नाही भाऊ,
चौकार.
मला नडतो.
नाही भाऊ,
आजपर्यंत कुणाच्या बापाची हिंमत नाही झाली मला नडायची.
भाऊ माफ करा भाऊ.
तुम्हाला नडतो?
नाही भाऊ, नाही
बागी अजून एक चौकार. भाऊ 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 डायरेक्ट सिक्स.
भाऊ, भाऊ चुकी झाली भाऊ, माफ.
जी गोष्ट आहे ना आपल्याला मिळवायची ना, ती मी मिळवतोच.
आपल्या भाऊचा पॅटर्नच वेगळा आहे. तुझी चड्डी जरी आवडली ना तरी काढून घेते नी.
नाही भाऊ, माफ करा भाऊ, चुकलो. काय घ्यायचं घ्या ना भाऊ तुम्ही.
सॉरी. पहिलं काय को चक्क मारी तर हट आता.
अजिबात नडायचं नाही. जब तक सूरज चांद रहेगा, लोगों के दिल में मेरा नाम हमेशा रहेगा. काम करायचं काम. अरे वा,
भाऊ
भाड्या. चल शामड्या, गाडी कोणता ठेव,
हे खायचं होत
गाडी चालू कर. इज्जतीत राहायचं, इज्जतीत सांगतोय, परत सांगणार नाही काय.
भाऊ.
गाडी काढ चल.
भाऊ साडा जाऊ द्या. ते कसं आहे ना, राईट अँड लेफ्ट भाऊच्या दोन्ही हात मीच. हा आपण लय डेंजर आहे. बॉडीवर बिडीवर जायचं नाही. एक बुक्की घातली ना सरळ डागातच.
ए शामड्या, गाडी चालू कर चल. तुझा आबा गाडी चालू कर.
भाऊ डायलॉग मारायचा राहिला होता ना भाऊ.
माकड थंड्या, घाल चप्पल नरसाळ्या, हट.
हा आपले सूरज भाऊ व्हायला जकास आणि मी त्यांचा जिगरी यार आकाश.
चल सरळ, चल सरळ, चल शामड्या चल.
ए.
हे देवा, यांचा पापाचा घडा कधी भरतो? हे पोर आहेत की राक्षस?
काय राया, काय झालंय मग?
दिसा नाही, चपात लाटतोय.
बरं होय राया, तुला असं वाटत नाही कारण की आता घरात कोणीतरी असावं जी तुझ्यासाठी असं गरम गरम जेवण बनवून देईन आणि तू असं खावावं?
वाटतं ना, लय वाटतं. आता तो आलायच म्हणल्या बनव जेवण आणि गणमार खायला.
अरे मी मजा करत होतो, तू बनव मी खातो.
नाचताय ना अंगण वाकड, जे मिळतंय ते खा गप.
होय राया, ती आपली प्रीती म्हणजे तुझी प्रीती, अरे म्हणजे तुझ्या मामाची पोरगी ती प्रीती र,
हा हा
ती तुला आवडती का? तुमच्या दोघात असलं काय?
शंभ्या, डोक्यात जरी आणलं ना डोकंच फोडीन. आमच्यात तसं काय नाही.
अरे तेच तर मी म्हणतोय ना, तुमच्यात काय नाही म्हणल्या मग तिचं माझं. अरे या वर्षी रक्षाबंधन आली ना, मग मी तिच्याकडनं राखी बांधून घ्यायचं म्हणतोय रे, आणि तिला 2 रुपयावाले चॉकलेट देतो असं म्हणत होतो. होय, पण तू एवढा का रागावला? आवडते ना तुला? हा हा प्यार किया तो डरना क्या, प्यार किया तो डरना क्या. प्रेम करतो तुझ्यावर, प्रेम. हा हा
खपकी जरा. अरे मामाने ऐकलं ना तर गावात पण राहून द्यायचा नाही. आणि तसं बी माझ्या मनात तसं काय नाही. आणि जरी असलं ना तर ते मामा त्याच्या पोरीला कधीच देणार नाही बघ.
राया, तू काही टेन्शन घेऊ नको बघ, जी नशिबात आहे ना तीच होणार, आणि जरी तुझं नाही झालं तरी मीच आहेच की.
तू पण एक तर मामाने डोकं खाल्लंय, वरनं हे डोकं खायला लागले माझं.
हो.
अय अर्नार सड्या, तुला गाडी दिसत नाही का? भाऊची गाडी. चल घे माग तुझी गाडी.
ए फुटलेल्या डोळ्याच्या, तुला दिसत नाही का एवढी मोठी ॲम्बुलन्स आली या? होय माग आलाय तोंड घेऊन पुढं.
याच्यात आता त्याला लय माज आलाय वाटतं.
भाऊ उतरा.
थांब थांब, तुला दाखवतो. ए ज्या आईला ह्याच्या.
राया राया, ही आपल्याकडेच यायला लागले, आता ह्याला दाखवतोच.
ए दमान मार द्यायला जाशील आणि मार खाऊन येशील.
ए ए गोगल गाय, ए उतर खाली. ए हत्ती, ए गोगल गाय पोटात पाय, उतर खाली, उतर.
ए शंभूला हात लावायचं काम नाही. गाडी मागी आणि मॅटर क्लोज कर, चल.
ए ए ए उतर, तुझ्या आईला तुला दाखवतो डोळे कोणाचे. ये ये ये, डोळे पडतो काय बाहेर ये. ए हत्ती ये ये, इकडे ये, इकडे इकडे. तुला दिसत नाही का रे? गाडी गाडी मागे. ए तुला माहित नाही का मी कोण आहे, माझा बाप कोण आहे?
अरे तुझ्या डोक्याला मार लागलाय का ना मार? हा तुला माहित नाही तू कोण आहे, तुझा बाप कोण आहे? हा राया, टाकायला ॲम्बुलन्स मध्ये, ह्यालाच हॉस्पिटलची गरज आहे.
हा चला.
चल.
अय फुकण्या, अय फुकण्या, अरे तुला माहित नाही का भाऊ कोण इथं?
ए
थांब तुला दाखवतो.
ए बाबा, आम्ही काय तसलं बघत नाही.
अय
ए गबस हत्ती, तुला माहिती ना माझी हवा किती आहे इथं त्या आईला.
ए जो इज्जत आपली करतो ना आपण त्याची इज्जत करतो.
ये डायलॉग.
शिस्तीत राहायचं, नाहीतर लय शहाणपणा केला ना पेटात लात घालीन.
मी गाडी मागे घेत नसतो, कळलं? भाऊ दे काय व्हायचे ते. हल काढ काढ गाडी काढ. हल. घाबरली घाबरली. ए हत्तीचं पिल्लू आहे.
नाही नाही
थांब थांब थांब. ए तुझ्या आईला ये बस. ए गेली मागे. पावन जा जा जा, घाबरला घाबरला. ए हत्ती घाबरला, घाबरली घाबर.
भाऊ मला घाबरला मला.
आला आला. पळ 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 पळ. आयो आयो, आता गाडीचा बुगा झाला असता का? हत्ती आहे ना त्या गाडीत. यायला दुश्मनी मागात पडल. ए तू कुठे गेला? ए अक्या नेला काय गाडी खाली?
आलो आई ते
हाय चल, आता परत गाडी नाही आडवी लावायची.
चलो.
झाला का नाही ची अजून? रानात रानात जायचा टाइम झाला तरी ची आहे ना.
झाला, आली. धरा.
प्या प्या, रात्रीचं काय आठवत नसेल ना तुम्हाला? किती पिला होता होते? घरातलं हाय तेवढं सगळं घालवलं तुम्ही, विकून खाल्लं सगळं, तरी बी तुमची दारू सुटत नाही.
5 एकर रान अजून माझ्या नावावर या, कमी नको समजू मला.
त्या 5 एकरात कधी शेवटचं पाऊल ठेवलेलं आठवतंय का तुम्हाला? शेतात मजूर घेऊन कामं करते म्हणून आजपर्यंत घर चाललंय, नाहीतर भीक मागायची वेळ आणली असती तुम्ही आमच्यावर.
ए काय भीक मागायची वेळ आली असती म्हणती ग? साहेबराव नाव आहे मी, नावातच साहेब आहे. हा, राजयोग लिहिलाय माझ्या नावात, राजयोग.
होय, कसला हो राजयोग आणि कधी येणार आहे तो? माणसं मसनात गेलो का मी मेल्यावर?
ए बाई, काय सकाळ सकाळ पिरपीर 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 लावली या? जा की रानात जायचंय ना, घरातलं बघ की सगळं, जाऊ रानात आपण.
आजपर्यंत तेच तर करत आली.
साहेबराव, साहेबराव हायत का?
आलेत आता, यांचीच कमी होती. बाबा नाहीत घरात, जा.
<laughs> कॉमेडी आवडली आपल्याला, म्हणजे माणूस समोर असताना <laughs> नाही सांगायचं. साहेबराव चला, येता का पाय मोकळं कराय?
ओ पाय मोकळे करणारे, परत जर पाय मोकळे करायला आला ना तेच पाय तोडीने आणि हातात देईन.
चला.
आले मोठे पाय मोकळे करणारे. तुमच्यामुळे तर बाबा एवढं प्यायला लागलेत, घराची बाग नासधूस करून टाकली तुम्ही.
ए पिरते, काय लावलंय ही? अगं बाहेरच्या आलेल्या माणसाला असं चापानी इचराचं काय त्याच्याबरोबर भांडतच बसायचं?
हा बघा ना चहाच.
चहा पाहिजे?
हा वाईट मिळाला असता
घरी जावा आणि प्या. आले मोठे चहा पिणारे. आणि निघायत ना बाबा, तुम्हाला म्हंटलंय ना हो, आज शेतात जायचं माझ्याबरोबर, चला.
तेवढं चहाच.
निघा म्हटलंय की नाही? आली मी डबा घेऊन.
काही साहेबराव अंगावर डायरेक्ट.
हे शिरपा पोरगी आहे, तुला चहा नाही आता मिळायचं पण संध्याकाळी.
बघा नक्की.
हा ये.
बघ.
चल फिरते, चल.
हा आले.
काय रानात जायचंय, कुलूप लाव दरवाजाला त्या. पेटीत पैसे आहेत माझ्या.
त्या पैशाला पूजा तुमच्या पेटीत पैसे आहेत.
तुला नको पैसे?
ठेवा तुमच्या पशीच.
पैशाला कुलूप लावायचं. चल. माझी वाहन कुठे गेली कोणा तो आईला रानातच राहिली ते खालच्या बांधाला.
चला.
लाव. ओ चिरंजीव, इकडे.
हे
एवढं काय झालं हायपर व्हायला? कुठल्या राज्यात दुष्काळ पडला का कुठं दरोडा पडला त्याचं टेन्शन आलंय तुम्हाला?
ओ पप्पा, सकाळ सकाळ कशाला डोक्यात जाताय?
अरे डोक्यात जायला डोकं असावं लागतं आणि मला वाटतं तुझ्याकडे नाही येते.
जरा सुद्धा कौतुक नाही, कायम टोचून बोलायचं, जरा सुद्धा कौतुक नाही.
कौतुक कशाचं रे कौतुक? हा काय तीर मारलास तू?
अहो नाही मारला ना तर मारेल ना कधी ना कधी. तुम्हाला तर काय कळतच नाही बघा. तुम्हाला खरं सांगू का, माझा सोन्या एक ना एक दिवस नक्की आकाशात उंच भरारी घेईल बघा.
उंच भरारी घेईल आणि 10 जणांना घेऊन पडल. काडीची नाही अक्कल आणि म्हणे विचार करून पडले टक्कल.
हे असलं बोलता ना, हे असलं त्यामुळेच काय होत नाही. तुम्हाला माहितीये का गावात किती माझा दरारा आहे तो? गावातले लोक असे चरचर कापतात, चरचर.
चरचर कापत नाहीत, तू पुढे गेला का नाही म्हणजे माग शिव्या देतात. अरे गुंड म्हणतात गुंड तुला.
हो तुम्ही गप्प बसाव. गुंड म्हणतात एकुलत्या एका पोराला काय पण बोलत जाऊ नका बरं.
एकुलता एक आहे ना म्हणूनच सांगतोय, उगाच त्याचे जे काय गुन्हे आहेत ना ते पाठीशी घालू नका.
हे आहे तू दे जेवाय काय या म्हाताऱ्याचं ऐकते. ओ पप्पा, ओ तुम्ही एक दिवस बघा, या गावात नाही तर या देशात आपला रुबाब बघायचा नुसता.
रुबाब बघायचा.
हा जावा, उगं नका माझ्या नादी लागू. वाढ जेवायचं
अरे भाऊ कुठे चालला?
गिळायचंय ना, चल ना मग. गेल नाही का कामा? उगं डोक्याची मंडई सकाळ मग माझ्या माग काय सकाळ सकाळ डोक्याची मंडई करते.
अरे जातील ना तू सारखं काय रे करत असतो, नको डोक्यात घेत जाऊ काय ते.
जाऊ दे आपलं.